नमस्कार. लोकसभा निवडणूक वेगळ्या टप्प्यावर पोहोचत असतानाच विरोधकांच्या मुसक्या आवळण्याचे काम सध्या वेगात सुरू झाल्याचे दिसत आहे. एकीकडे शरद पवार यांची सभा सुरू असताना दुसरीकडे मोठी कारवाई करण्यात आली असून निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या कारवाईची मोठी चर्चा होऊ लागली आहे. माढा मतदारसंघ तसा भाजपला आता कठीण होत चालला आहे, तसं तसं कदाचित त्या घटनेचा आणि या कारवाईचा काही संबंध आहे का नाही आपणच ठरवा. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे इथल्या विठ्ठल सहकारी साखर कारखाना शरद पवार यांचे कट्टर समर्थकाच्या ताब्यात आहे. विठ्ठल कारखान्याच्या चेअरमन पदाची धुरा अभिजित पाटील यांच्याकडे आहे, परंतु या कारखान्यावर the Maharashtra state cooperative बँकेचे जवळपास चारशे पस्तीस कोटी रुपयांच्या कर्जाची थकबाकी आहे. गेल्या काही काळापासून या कर्जाची चर्चा सुरू आहे. कारवाई मात्र झालेली नव्हती, पण आता नेमके निवडणुकीच्या वेळीच ही कारवाई होते याचा अर्थ सगळ्यांना समजतो. अशा कारवायांना लोक कंटाळले आहेत, पण कारवाई करणारे मात्र कंटाळत नाहीत. वॉशिंग मशीन अर्थात यामुळे अभिजित पाटील हे काही घाबरणारे नेते नाहीत. वॉशिंगमध्ये तर अजिबात वॉशिंग मशीनमध्ये जाणार नाहीत. पण या कारवाईचे जे काही टायमिंग साधण्यात आले टायमिंग, त्यामुळे सामान्य जनतेतूनही आता यावर संताप व्यक्त केला जात आहे. शरद पवार निवडणूक दौऱ्यावर असून आज त्यांच्या सभा करमाळा, सांगोला आणि पंढरपूर येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. करमाळ्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची प्रचार सभा सुरू होती आणि या सभेत शरद पवार यांचे भाषण सुरू होते. नेमके याच वेळी कारखान्यावर ही कारवाई सुरू करण्यात आली. अर्थात या कारवाईची माहिती मिळताच अभिजित पाटील यांनी शरद पवार यांची सभा अर्धवट सोडून कारखान्याकडे धाव घेतली. अभिजित पाटील हे शरद पवार पक्षाचे विधानसभेचे उमेदवार मानले जातात. नव्हे, शरद पवार यांनीच काही महिन्यापूर्वी तसे सूचक वक्तव्य केलेले आहे. आज त्यांना धक्का देण्यात आला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड गुरसाळे या कारखान्याच्या तीन गोडाऊनला the Maharashtra state cooperative बँकेच्या अधिकाऱ्यांनी आज सील ठोकले आहे. गोडाऊनमध्ये जवळपास एक लाख पोती साखर आहे. The Maharashtra state cooperative बँकेचे कारखान्यावर जवळपास चारशे पस्तीस कोटी रुपयांचे थकीत कर्ज आहे. कारखान्यावर कर्ज असतात ही. सभेत रोहित पवार यांनी आपल्या भाषणात कारखान्यावर कारवाई होण्याची भीती व्यक्त केली होती आणि त्याचप्रमाणे विठ्ठल कारखान्याचे गोडाऊन सीलही झाले.
कारखान्याच्या शटरला जाहीर ताबा नोटीस चिकटवण्यात आली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे गोडाऊन सील झाले, त्यावरून अभिजित पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. काहीसा संताप देखील होता त्यांचा. वेळ प्रसंगी स्वतःला गहाण टाकू पण विठ्ठल परिवार अडचणीत येऊ देणार नाही. sharad pawar साहेब यांच्याशी चर्चा करून पुढील मार्ग काढणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना प्रशासनाने आपली बाजूही मांडली आहे. बँकेची कर्जाची रक्कम आणि त्यावरील व्याज कारखान्यातील संचालकांनी भरले नाही, त्यामुळे बँकेत कारखान्याचे असलेले खाते एन पी एमध्ये गेले आहे. बँकेने या संदर्भात कारखान्याला वेळोवेळी नोटीस दिली आहे, परत पत्रव्यवहार त्यावर झालेलाही आहे. त्यानंतर थकबाकी भरली गेली नाही आणि ऐन निवडणुकीत ही कारवाई झाल्याने माढा आणि सोलापूर मतदारसंघात लोक आता चिडून भाजपा विरुद्ध मतदान करण्याच्या पवित्र्यात दिसत आहे. मित्रांनो, नेमकं अशा वेळेलाच या कारवाया कशा होतात, तुम्हाला काय वाटतं? ज्या कारवाया होतात त्या विरोधकांच्या म्हणजे उद्धव ठाकरे, sharad pawar गट किंवा काँग्रेस, बाकीच्या सगळ्या पक्षातील, बाकीच्या सगळ्या म्हणजे भारतीय जनता पक्षातील कुठल्याही नेत्याचं काहीही गौडबंगाल नाही काय असेल तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही? कारवाई होते ते फक्त विरोधकावरच होते. आणि आता या कारवाईला म्हणजे आत्तापर्यंतच्या ज्या E D, C B I, income tax यांच्या ज्या कारवाया होत आलेल्या आहेत, अक्षरशः लोकांना या कारवायांची घृणा निर्माण झाली आहे, घृणा. आणि याच मानसिकतेतून लोकांमध्ये तिरस्कार निर्माण झाला आहे. गाव खेड्यातील लोक देखील आता ही ईडीची कारवाई ओळखू लागले आहेत. आता विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर ऐन निवडणुकीत कारवाई कशी झाली असेल, का झाली असेल, ते कोणाच्या आशीर्वादानं, कोणाच्या पाठबळानं झाली असेल आपल्याला तर माहीत नाही, पण आपण अंदाज तर बांधू शकतो. आपण काय अंदाज बांधाल? आपला जो काही अंदाज असेल तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करा, कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आणि आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता कृपया एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.